हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार मराठी वर्षाची, मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते ती म्हणजे गुढीपाडव्यापासून. चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस. या दिवशीच वसंत ऋतूची सुरुवात देखील होते. वसंत ऋतूच्या पहिल्याच दिवशी आपण गुढीपाडव्याचा सण साजरा करतो. म्हणूनच या सणाला हिंदू नवीन वर्षाची सुरुवात असं देखील म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मातील जे 3.5 मुहूर्त आहे त्यापैकीच एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस. या दिवशी आपण बरीचशी नवीन कार्यांची सुरुवात करतो, शुभ कार्यांची सुरुवात करतो की जी कार्य आपल्यासाठी नक्कीच लाभदायक असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या दारात गुढी उभारतो. ही गुढी म्हणजे समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक असतं. त्यासाठीच आपण गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारतो. पण दरवर्षी गुढीपाडवा आला की काही संदेश सोशल मीडियावरती पसरवले जातात आणि जे संदेश सोशल मीडियावर पसरवले जातात त्यांचा थेट संबंध हा आपल्या स्वराज्याचे धाकले धनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूसोबत जोडले जातात. बरेच लोक असं देखील म्हणतात की छत्रपती शंभूराजांच्या मृत्यूनंतर आनंद उत्सव म्हणून स्वराज्यातील काही समाजातील लोकांनी गुढीपाडव्याचा दिवस साजरा केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूचा नेमका काय संबंध आहे, खरंच छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर गुढी उभारली गेली का, याबद्दलचीच माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू यांचा नेमका संबंध आहे का याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय जिजाऊ जय शंभूराजे असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या स्वराज्याचे धाकले धनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूबद्दल आपल्या सर्वांनीच ऐकलेलं आहे. ते ऐकलं तरी आपल्या अंगावरती काटा उभा राहतो. बरेच लोक असं म्हणतात की छत्रपती शंभूराजांच्या मृत्यूनंतर आनंदाचा उत्सव म्हणून स्वराज्यातील एका विशिष्ट समाजातील लोकांनी गुढीपाडव्याचा सण साजरा केला असा मतितार्थ त्या सोशल मीडियावरील संदेशात आपल्याला दिलेला असतो. या वर्षीचा देखील गुढीपाडव्याचा सण जवळ आलेला आहे, त्यामुळे असे संदेश आता फिरायला लागलेले आहे. पण हे खरं आहे का? राजे संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर गुढीपाडव्याला सुरुवात झाली का, की त्या आधीपासूनच गुढीपाडव्याचा सण साजरा केला होता, याबद्दलची माहिती आपण बघूया.
गुढीपाडव्याच्या सणाबद्दल पौराणिक महात्म्य असं सांगितलं जातं की ब्रह्मदेवांनी याच दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण विश्वाची निर्मिती केली आणि पुढे याच दिवशी प्रभू श्रीराम देखील आपल्या राज्यात वनवास संपवून आले असं सांगितलं जातं. हा गुढीपाडव्याचा सण जसा महाराष्ट्रात मराठी माणसं साजरा करतात तसंच कानडी आणि तेलुगू लोक देखील गुढीपाडव्याचा सण साजरा करतात. गुढीपाडव्याच्या सणाचा उल्लेख आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या आधीपासून सापडतो. 24 नोव्हेंबर 1649 सालचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये एक मजकूर सापडतो, त्यात गुढीपाडवा या सणाचा स्पष्ट उल्लेख देखील केलेला आहे. मग त्या पत्रावरून असं सहजरित्या सिद्ध होतं की शिवाजी महाराजांच्या काळात देखील गुढीपाडव्याचा सण साजरा केला जात होता. इतिहासाचार्य V. K. Rajwade यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या नावाने इतिहासाचे अनेक खंड प्रसिद्ध केले आणि त्यात देखील अनेक पत्र वगैरे संग्रहित आहेत. त्यातील एका पत्रात गुढीपाडवा या सणाचा देखील उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. त्यातीलच एका पत्रामध्ये असा उल्लेख केलेला आहे की गुढीपाडवा या सणानिमित्त निराजी पंडित आपल्या घरी आले होते. हे पत्र नारायण शेणवी या मुंबईच्या वकिलाने मुंबईच्या गव्हर्नरला लिहिले आहे. हे निराजी पंडित म्हणजे शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक सदस्य होते आणि ते आपल्या घरी गुढीपाडव्यानिमित्त आल्याचा उल्लेख सापडतो. हे तर आपण पाहिलंच की शिवरायांच्या काळात गुढीपाडवा साजरा केला जात होता. आता पाहूया की शिवरायांच्या आधीच्या काळात हा सण होता की नाही. आपले जे संत महात्मे होऊन गेले आहेत त्यांनी देखील गुढीपाडव्याचा उल्लेख अनेक कविता, अभंग यांच्यामधून केलेला आहे. टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, ही संत चोखामेळा यांच्या ओळी आहेत. संत चोखामेळा यांच्या या ओळींमध्ये देखील गुढीपाडव्याचा उल्लेख केलेला आहे. त्यावरून सिद्ध होतं की संत चोखामेळांच्या काळामध्ये देखील गुढीपाडव्याचा सण होता. शिवरायांच्या आधीच्या काळात हा सण होता हे आपल्याला चोखामेळांच्या ओळीद्वारे सिद्ध झालेले आहे. संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय 4, 6, 14 यांच्यामधील ज्या ओळी आहेत त्यात अनेक ठिकाणी विजयाची गुढी असे अनेक गुढीपाडव्याचे उल्लेख आपल्याला आढळतात. म्हणजे गुढीपाडवा हा सण त्याही काळात होता याचे पुरावे आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये देखील मिळतात. ज्ञानेश्वरीतील गुढीपाडव्याचा पुरावा म्हणून आपण एक श्लोक बघूया. एके संन्यासी तोची योगी, ऐसी एक वाक्य तेची जगी, गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी. हा एक श्लोक आहे, त्यामध्ये देखील गुढीपाडव्याचा उल्लेख केलेला आहे. संत एकनाथ महाराजांच्या भागवत ग्रंथात देखील अनेक वेळा गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आलेला आहे.
संत एकनाथ महाराज भक्तीची, आनंदाची, यशाची, रामराज्याची, निजधर्माची गुढी उभारावी असे सांगतात. संत तुकाराम देखील आपल्या अभंगात म्हणतात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा चपळा हाती गुढी. यावरून तुकाराम महाराजांना देखील हा सण माहीत होता आणि ते साजरा देखील करत होते असे सिद्ध होते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जी गुढी उभारतो ती गुढी म्हणजे आनंदाची, उत्तम आरोग्याची, यशाची आणि समृद्धीचे प्रतीक असतं. गुढी म्हणजे एक ब्रह्मध्वज आहे. गुढीपाडव्याचा सण आपण साजरा करतो, दारोदारी गुढ्या उभारतो, पण बरेच लोक असं म्हणतात की आपण त्याच्यावर जो कलश पालथा घालतो त्या कलशाचा संबंध थेट छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूशी जोडतात आणि त्यामुळेच आपण गैरसमज निर्माण करत आहोत. पण छत्रपती संभाजी महाराज आणि गुढीपाडवा याचा कोणताही संबंध नाही. गुढी आपण आनंदाचे प्रतीक म्हणून उभारत असतो, उत्तम आरोग्याचे प्रतीक म्हणून उभारत असतो. या गोष्टीचा छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूशी कोणताही संबंध नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या आधीच्या काळापासून म्हणजे शिवाजी महाराजांच्या आधीच्या काळापासून गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो हे आपण अनेक उदाहरणांद्वारे आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे आणि अनेक श्लोकांमध्ये देखील ज्ञानेश्वरी ग्रंथ बघितला, त्यामध्ये देखील गुढीपाडव्याच्या सणाचा उल्लेख केलेला आहे. आपण दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजे चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवशी, मराठी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होते त्याच दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. पण गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या आदल्या दिवशी 1669मध्ये छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या झाली, ज्यामुळे हा दिवस स्वराज्यासाठी अशुभ ठरला आणि तेव्हापासूनच बरेच असे गैरसमज तयार झालेले आहे की संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर आनंदाचा उत्सव म्हणून गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. पण इतिहासात आपण अनेक पुरावे बघतो की ज्यांच्यामध्ये असं सिद्ध झालं आहे की गुढीपाडव्याचा सण खूप पुरातन काळापासून साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या सणाचा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा कुठलाही संबंध नाही हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सिद्ध केलेले आहे. त्यामुळे नक्कीच तुमचा गैरसमज दूर झाला असावा अशी मी आशा व्यक्त करते. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. गुढीपाडव्याच्या सणाच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.